नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2025 मध्ये 14 जानेवारी 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तसं तर प्रत्येक महिन्याला संक्रांत असते बघा. जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांत असते, म्हणजे वर्षभरामध्ये 12 sankranti असतात. पण जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण makar sankranti हा जो सण आहे तो साजरे करतो. यंदा 2025 मध्ये अगदी दिवसभर म्हटलं तरी काही हरकत नाही, म्हणजे सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 कधीही तुम्ही sugad pujan किंवा ज्याला वौसा म्हटलं जातं ते तुम्ही करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पारंपरिक पण तितकीच साधी आणि सोपी पण योग्य पद्धत sugad puja करण्याची शेअर करणार आहे. मला जे माहीत आहे, माझ्या भागामध्ये ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. पण तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासून तुमच्या सासूबाई, आजी सासूबाई, तुमच्या सासरी माहेरी कशा पद्धतीने केलं जातं, तुमच्या घराण्यातील तुमच्या कुळाचारातील ज्या काही परंपरा आहेत त्या पद्धतीने तुम्ही हे जे आपले वर्षभरातील मोठे मोठे सणवार असतात हे साजरे करावेत अशी मी तुम्हाला विनंती करेल. कारण लग्न झाल्यानंतर तुमचं माझं आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं की आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत आणि आपल्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार सणवार साजरे करण्याची जी पद्धत आहे ती पद्धतच आपण अवलंबली पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आपण आपले सणवार साजरे केले पाहिजे. कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा. सासू सासरे वगैरे कोणी नसतील सांगणारे तर तुमच्या गावामध्ये तुमची भावकी असेल, आजे सासू सासरे वगैरे कोणी असेल, तुमच्या नंदा वगैरे, त्यांना विचारा की आपल्याकडे कसं केलं जातं. म्हणजे तुमच्या नंदा असतील तर तुमच्या माहेरी म्हणजे तुमच्या सासरी कसं केलं जात असेल, कारण त्या लग्न होईपर्यंत तर तुमच्या सासरीच असतील, तर तुमच्याकडे कसं केलं जातं या पद्धतीने माहिती घेऊन तुम्ही sugad pujan किंवा हा जो संक्रांतीचा सण आहे तो साजरे करू शकता. बाकी तुम्हाला सांगणारं कोणी नसेलच तर मग अशा वेळेला जे तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकताय, जे व्हिडिओमध्ये बघताय किंवा गुगलवर वाचताय त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता यंदा makar sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्याच्यामुळे सगळ्यात मोठा संभ्रम, पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही का ताई? तर बघा असं काहीही नाही. इथे मी तुम्हाला सांगेल तुमच्या कुळाचारामध्ये काय आहे, तुमच्या सासूबाई काय सांगतात, पूर्वीपासून तुमच्याकडे जर sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग घातला जात नसेल तुमच्या घराण्यामध्ये तर तुम्ही घालू नका. तुमच्याकडे तो रंग घातला जात असेल तर तुम्ही बिनधास्त घाला.
तो रंग घातला म्हणून काहीतरी वाईट होणार किंवा तो रंग घातला नाही म्हणजे खूप काही चांगलं होणार असं अजिबात नाही. कोणताच रंग वाईट नसतो किंवा कोणताच रंग शुभ अशुभ असं काहीही नसतं. प्रत्येक रंग हे शुभ असतात, प्रत्येक रंगाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं, प्रत्येक रंगातून एक वेगळी सकारात्मकता आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळे हा जो भ्रम आहे डोक्यातला तो अगोदर काढून टाका. भलेही आपण व्हिडिओमध्ये काही ऐकतोय, कुठे आपण गुगलवर काही वाचतोय, तर आपल्या घराण्याच्या ज्या परंपरा आहेत त्यानुसार करा. डोक्यामध्ये कोणतेही शुभ अशुभ असं घडेल तसं घडेल विचार आणू नका, कारण कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं, जे काही चढ उतार आयुष्यामध्ये येत असतात ते आपल्या कर्मानुसार असतात, ते आपलं प्रारब्ध असतं, ते आपले भोग असतात. या उलट आपण हे काही जे सणवार असतात, जे आपल्या कुळाचाराप्रमाणे करतो, ज्या काही सेवा, पारायण, व्रत, स्तोत्र, मंत्र जे काही आपण करतो ना, याच्या शक्तीमुळे जे काही आपले भोग असतात, प्रारब्ध असतात, त्याची जी तीव्रता आहे ना ती कमी होत असते. त्याच्यामुळे देव शिक्षा देईल, वाईट होईल असं काहीही नसतं. sankranti दिवशी जो मी टायमिंग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही सुगड पूजन करू शकता. अगदी सकाळी आपली देवपूजा वगैरे उरकली की नंतर आपण सुगड पूजन करून घेतलं तरी सुद्धा चालतं, काही हरकत नाही. आमच्या भागामध्ये सुगड पूजन होईपर्यंत काहीही खाल्लं जात नाही, म्हणजे न खाता सुगड पूजन केलं जातं. तुम्ही फळ असेल, ज्यूस असेल, चहा असेल या गोष्टी घेऊ शकता, पण तुमच्या भागामध्ये असं काही नसेल तर तुम्ही ही गोष्ट नाही केली तरी सुद्धा चालेल. पण आमच्याकडे तरी सुगड पूजन होईपर्यंत उपवास धरला जातो. आता या दिवशी सुगड पूजन करण्यासाठी आपल्याला 5 बोळके घ्यायचे आहेत, पण तुमच्या भागानुसार तुमच्या कुळाचाराप्रमाणे वेगळी काही पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. पण जनरली 5 बोळके किंवा ज्याला सुगड म्हटलं जातं तर ते घ्यायचे असतात. आता सुगड पूजन करण्यासाठी देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या जागेवर खाली फरशीवर स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यावर हळद कुंकू टाकायचं, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवायचा. आमच्याकडे जनरली पाट ठेवला जातो, पण तुम्ही चौरंग ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. तर पाट किंवा चौरंग ठेवल्यानंतर त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीस वगैरे आपल्याकडे काही असेल कोरं तर ते अंथरून घ्यायचं आहे. त्या पाटाभोवती चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्या चौरंगावर पाटावर सुरुवातीला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून आपल्याला ठेवायची आहे, किंवा देवघरातील तुमचे गणपती बाप्पा तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालतं. आमच्याकडे सुपारी ठेवली जाते. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, कारण कोणतीही पूजा ही दीपपूजनाने अग्निदेवतेच्या साक्षीने केली जाते म्हणून. आणि सुगड पूजन करत असताना देवासमोर सुद्धा दिवा लावलेला पाहिजे, नाही तर देवासमोर अंधार आणि तुम्ही सुगड पूजन करताय तर असं करायचं नाही. भलेही तुमची देवपूजा सकाळी झाली, तुम्ही थोडं उशिरा दुपारी सुगड पूजन करताय तरी सुद्धा अगोदर देवाजवळ दिवा वगैरे लावा आणि त्यानंतर सुगड पूजन करताना तिथे सुद्धा दिवा लावायचा आहे, धूपबत्ती लावायची आहे. या पद्धतीने गणपती बाप्पा आपण सुपारी स्वरूपात किंवा देवघरातील मूर्ती ठेवायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. सकाळी देवपूजा करताना गणपती बाप्पांना आपण स्नान घातलेलं असेल तर तिथे फक्त हळद कुंकू अर्पण करायचं, साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपती बाप्पांना दुर्वा असतील, लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. आणि सुपारी जर आपण गणपती बाप्पा स्वरूप घेतलेली असेल तर सुपारीवर सुद्धा हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करून पूजन करून घ्यायचं. त्यानंतर त्या चौरंगावर किंवा पाटावर 5 छोट्या छोट्या तांदूळाच्या राशी टाकायच्या आहेत. 5 एक सरळ तुम्ही टाकू शकता किंवा पाट छोटा असेल, चौकोनी असेल तर मागे 3 राशी, त्याच्या पुढे 2 राशी या पद्धतीने तुम्ही टाकलं किंवा मागे 4 समोर 1 असे म्हणजे ॲडजस्ट करून जसे सुगड बसतील त्याच्यावर तशा याने आपल्याला 5 तांदूळाच्या राशी टाकायच्या आणि त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे सुगड तुम्ही आणलेले आहेत म्हणजे जे बोळके आपण आणलेले आहेत तर त्याला अगोदरच काय करायचं की कुंकू एका वाटीमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं स्वच्छ जे पाणी असतं उष्ट वगैरे न केलेलं ते टाकायचं आणि ते जे सुगड आहेत, जे बोळके आहेत त्याच्यावर खालून वर अशा 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्या सुगडला धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे. धागा गुंडाळायची तुमच्याकडे पद्धत नसेल तर ते करू नका. सुगडला फक्त खालून वर उभ्या हळदी कुंकवाच्या किंवा नुसत्या कुंकवाच्या रेषा ओढल्या तरीसुद्धा चालतील. बऱ्याच ठिकाणी फक्त कुंकवाच्या ओढल्या जातात आणि बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकू दोन्हीच्या ओढल्या जातात. तुमच्या भागातील पद्धतीनुसार तुम्ही हे करू शकता. त्यानंतर ज्या 5 आपण तांदूळाच्या राशी ठेवलेल्या आहेत त्याच्यावर हे 5 बोळके ठेवायचे आणि या बोळक्यांमध्ये आता जे आपण बोळक्यांमध्ये किंवा सुगडांमध्ये साहित्य टाकतो तर याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक भागानुसार, गावानुसार, शहरानुसार थोडाफार बदल असू शकतो. तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. पण जनरली त्या सुगडांमध्ये गव्हाच्या लोंब्या टाकल्या जातात, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, बोर, तीळ, गूळ आणि हरभरा हे जे आहे या गोष्टी टाकल्या जातात. या व्यतिरिक्त अजून काही तुमच्याकडे टाकलं जात असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. हे टाकल्यानंतर जे सगळे आपण आता ही मांडणी केलेली आहे तर ह्या सुगडांना आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि या पूजेला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. हे झालं आपलं साधं सोपं सुगड पूजन. आणि या दिवशी संक्रांतीच्या दिवशी तुमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक करण्याची पद्धत असेल तर पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर त्या पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा इथे आपल्याला दाखवायचा आहे. अगोदर पूजा झाल्यानंतर लगेच तिळगुळाचा आणि नंतर स्वयंपाक झाल्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जात नसेल, तो नैवेद्य दाखवण्याची पद्धत नसेल तर तुम्ही नाही दाखवला तरीसुद्धा चालतो.
आता काही भागांमध्ये सुगड पूजन झाल्यानंतर हे जे आपण 5 सुगडांची पूजन केलेलं आहे तर याच्यावर एक नवं कोरं ब्लाऊज पीस जे आहे, जो कपडा आहे तो झाकून ठेवला जातो. हे सुगड जे आहे ते झाकून ठेवलं जातं, पण बऱ्याच भागांमध्ये ते झाकून ठेवलं जात नाही. आमच्याकडे ते झाकून ठेवलं जात नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडे आता ही पूजन झालं की दिवसभर असंच ठेवलं जातं आणि आजही गावाकडे बायका जे आहेत तर हे जे सुगड असतात ना ते एकमेकींना लुटतात. एक मोठं मंदिर असतं गावाकडे, तर त्या मंदिरामध्ये सगळ्या बायका हा वौसा करण्यासाठी जमलेल्या असतात, तर तिथे केलं जातं. पण आजकाल शहरात मी ज्या पद्धतीने सांगितलं तर या पद्धतीने घरच्या घरी साधं सोपं आपण सुगड पूजन करत असतो. तर आता हे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या सुगडांचं काय करायचं, तर बघा यातील जे साहित्य आहे ना ते जनरली आम्ही काय करतो की ते काढून घेतो आणि ते मग घरातील आपले जे लहान मुलं वगैरे असतात किंवा आजूबाजूचे जे मुलं वगैरे असतात ना त्यांना खायला देतो. म्हणजे कारण मुलांना ना या मिक्स केलेल्या गोष्टी खूप आवडतात. तर लहान मुलांना तुमच्या घरात आजूबाजूला कोणी असतील तर त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. आणि हे जे सुगड आहेत ते तसेच ठेवायचे. जर आधीमध्ये तुम्हाला नंतर कधी लागले किंवा बरेच जण आजकाल डेकोरेशन करतात, रियूज करतात, त्यासाठी तुम्ही वापरले तरीसुद्धा चालतील. आणि जर तुमच्या घरी हे ठेवत नसतील तर मग तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा की ह्याचा काय केलं जातं, तर त्या पद्धतीने तुम्ही त्याचं विसर्जन जे आहे ते करू शकता. पण आमच्याकडे हे असंच ठेवलं जातं आणि मग कशालाही सुगडं लागली तर त्यासाठी ही वापरली जातात. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला तुमच्या घरात लहान मुली असतात तर मुली बघा खेळभांडे वगैरे खेळतात, तर आमच्या गावाकडे काय केलं जातं की अशा कोणी आजूबाजूच्या मुली आल्या, काकू मला खेळायला वगैरे द्या, तर त्यांनासुद्धा म्हणजे आम्ही देतो, असं मुलींना खेळायला वगैरे सुद्धा हे देतो. तर तसं तुमच्याकडे असेल तर तसं सुद्धा तुम्ही देऊ शकता. बाकी असा काही याचा हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे की हे असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, घरात नाही ठेवली पाहिजे, नंतर यूज नाही केलं पाहिजे, असं काहीही नाही आहे. तर साधं सोपं या पद्धतीने सुगड पूजन करायचं आहे आणि त्यानंतर सुगडाचं तुमच्या कुळाचाराप्रमाणे काय केलं जातं त्यानुसार तुम्ही करू शकता, किंवा माहीत नसेल तर मी ऑप्शन सांगितलेले आहेत, यापैकी तुम्ही त्याचा यूज जो आहे तो करू शकता. नमस्कार.